महाराष्ट्रातील नोंदीत बांधकाम कामगारांना बोनस मिळाला पाहिजे अशी मागणी मागील अनेक वर्षापासून बांधकाम कामगार संघटना कृती समितीच्या वतीने आणि कामगारांच्या वतीने करण्यात येत आहे. या संदर्भामध्ये 2021मध्ये पूर्वीचे कामगार मंत्री श्री हसन मुश्रीफ साहेब यांनी दिवाळीपूर्वी आठवडाभर त्यांनी असं घोषित केलेलं होतं की महाराष्ट्रातल्या सर्व नोंदीत कामगारांना 5,000 रुपये बोनस देण्यात येईल. ज्यावेळेस आम्ही त्यांची भेट घेतली त्यावेळेस असं त्यांनी सांगितलं की मी द्यायला तयार आहे, परंतु महाराष्ट्राचे त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब मात्र द्यायला तयार नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की जर बांधकाम कामगारांना आपण दिलं तर इतर कामगार नाराज होतील. अर्थात या तर्काला काहीच अर्थ नाही, कारण या बांधकाम कामगारांसाठी ज्या योजनासाठी रक्कम मिळते ती सर्व उपकरणामधून मिळते आणि ती फक्त बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी गोळा केलेली असते. यानंतर आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली आणि हसन मुश्रीफ साहेबांनी दिलेले आश्वासन जे आहे ते कोर्टाच्या नजरेसमोर आणल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने रिट पिटिशन क्रमांक 1027/2021 असा निर्णय दिला की या बोनसबद्दल महाराष्ट्र शासनाने 6 महिन्याच्या आत निर्णय करावा. परंतु 6 महिने काय 3 वर्ष होऊन गेले तरीसुद्धा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला नाही. 6 महिन्यापूर्वीपासून मागील 3 वर्षापासून सातत्याने आम्ही निवेदन देऊन त्यांना सांगत आहोत की शासनाने ह्याच्याबद्दलचा निर्णय करावा, परंतु हे महाराष्ट्र शासनाचे सचिव, या बांधकाम कामगार मंडळाचे सचिव आणि अध्यक्ष यांना कसलीही पर्वा नाही, यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची पर्वा वाटत नाही आणि त्यांनी या प्रश्नाबद्दल साधा खुलासासुद्धा केलेला नाही. अशा पद्धतीने या कामगार खात्यामध्ये महाराष्ट्राच्या बांधकाम कामगारांची चेष्टा चालू असून या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे आदेशसुद्धा पाळायचे नाहीत असा हा सर्व प्रकार सुरू आहे. <clears throat> त्यामुळे या संदर्भात सुद्धा महिन्यापूर्वी आम्ही आत्ताचे जे कामगार मंत्री आहेत सुरेश भाऊ खाडे यांना निवेदन दिलं. <clears throat> तर त्यांनी निवेदनाबद्दल असं सांगितलं की 3 वर्षे निर्णय घेतलेले नाही, मग आम्ही कशाला करू. म्हणजे एक प्रकारे उडवाउडवीचे उत्तर देणे आणि कोर्टाचा अवमान करणे हा प्रकार सातत्याने सुरू आहे. म्हणून आम्ही आझाद मैदानमध्ये निदर्शनं आयोजित केलेली आहेत आणि जर अशा पद्धतीने कोर्टाचा अवमान जर सातत्याने महाराष्ट्र शासन आणि कामगार विभाग करत असेल तर आम्हाला त्यांच्याविरोधी अवमान याचिका दाखल करण्याशिवाय काहीही पर्याय राहिलेला नाही. आणि हे सहज शक्य आहे. आज त्यांच्याकडे 20,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम शिल्लक आहे. ते बोनस म्हणू शकतात, सानुग्रह अनुदान म्हणू शकतात. कोविडच्या काळामध्ये त्यांनी रक्कम दिलेली आहे आणि अशा पद्धतीने दरवर्षी ते रक्कम देऊ शकतात. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सुद्धा काही गोष्टी त्यांनी अंमलात आणलेल्या नाहीत. उदाहरणार्थ पेन्शन योजना महाराष्ट्रामध्ये राबवलेली नाही, सायकल देण्याची योजना राबवलेली नाही, शिलाई मशीन देण्याची योजना राबवलेली नाही आणि भांडी आणि संच आरोग्य तपासणी आणि भोजन याच्यावर किमान 1500 कोटीपेक्षा जास्त, 15,000 कोटीपेक्षा सुद्धा जास्त रक्कम त्यांनी उधळलेली आहे. त्याच्यामध्ये संशयास्पद सगळे व्यवहार आहेत. अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे असं स्पष्ट केलेलं आहे, पण हे सरकार त्याच्याबद्दल कारवाई करत नाही असं लक्षात आलेलं आहे. तर हे सर्व लक्षात घेऊन दुर्दैवाने यूट्यूब चॅनलवर काही अतिशहाणे महामूर्ख असं सांगतायत की बोनस मिळालेला आहे आणि अर्जाचा नमुना मी तुम्हाला देतो. मुळात सरकारनं अजून बोनस देण्याचा निर्णयच केलेला नाही आणि हे यूट्यूब चॅनलवर भंपक बडबड करून लोकांची फसवणूक करणे, बांधकाम कामगारांचा विश्वासघात करणे आणि पूर्णपणे कामगारांना एका खोट्या आशेच्या मागे लावणे हे जे प्रकार चालू आहेत ते बांधकाम कामगारांनी ओळखलं पाहिजे, त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे आणि या पुढील काळामध्ये सर्व बांधकाम कामगारांनी एकत्र येऊन आंदोलनाची तयारी करावी असे आवाहन मी आपल्याला करीत आहे. धन्यवाद.